नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोणकोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोण्या पिकासाठी आणि हेक्टरी किती रुपये पीक विमा आणि कधीपासून वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के असेल किंवा शेतकऱ्यांचा सरसकट उर्वरित पंच्याहत्तर टक्के असतो, जे काही उर्वरित पीक विमा असतो त्यांचं कॅल्क्युलेशन पूर्ण हो पूर्ण झाल्यावर म्हणजे आता या आठ ते दहा दिवसामध्ये कॅल्क्युलेशन पूर्ण होईल आणि कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये या राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार. आता मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रुपये आणि कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर, याचबरोबर सोलापूर आणि सातारा या पाच जिल्ह्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून जवळपास बत्तीस हजार पाचशे रुपयापर्यंत हेक्टर जास्तीत जास्त या पीक विम्याचं वाटप होणार आणि किमान कमीत कमी पाच हजार पाचशे रुपयापासून याची सुरुवात होणार आहे. या विमा कंपनीच्या माध्यमातून या पाच जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. दुसरी विमा कंपनी आहे ए I C म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून चार जिल्ह्यामध्ये वाटप होणार. या याच्यामध्ये याच्यामध्ये चार जिल्ह्यात सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या चार जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे H D F C Ergo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या पाच जिल्ह्यामध्ये एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, चौथी विमा कंपनी आहे Universal Sompo General Insurance Company Limited आणि या युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जालना जिल्ह्यातील जवळपास साडेचार लाख शेतकऱ्यांना जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा भेटणार आहे, कारण की ऑलरेडी अग्रिमच्या अधिसूचना जालनामध्ये काढण्यात आलेली होती. याचबरोबर मित्रांनो, पाचवी विमा कंपनी आहे I C I C I Lombard General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा आणि नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. त्यामुळे या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, परभणी जिल्ह्यातल्या सात लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना चारशे कोटी रुपयाचा हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर सहावी विमा कंपनी आहे S B I Life General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त एका जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून काम पाहिलं होतं, ज्या तो जिल्ह्यामध्ये लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये S D S B I कंपनीच्या माध्यमातून दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. सर्वात जास्त सोयाबीन या पिकाचा लातूर जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढची विमा company Reliance general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India general general insurance company limited आणि या सुद्धा विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यामध्ये या युनायटेड कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Cholamandalam M S general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. एकंदरीत या सर्व जिल्ह्यामध्ये या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या विम्याचं वाटप होत होणार आहे. आणि सध्या जे काही या सर्व जिल्ह्यामध्ये आहे या विमा कंपनीच्या माध्यमातून, याचबरोबर जिल्हास्तरीय पीक विमा समिती या सर्व यांच्या माध्यमातून सध्या क्लेमचं कॅल्क्युलेशन सध्या सुरू आहे. भरपूर जिल्ह्यामध्ये क्लेमचं कॅल्क्युलेशनचं काम संपलेलं आहे आणि ते काम पूर्ण झाल्यावर कृषी विभागाचा डाटा सादर झालेला आहे. परंतु काही जिल्ह्याचं क्लेमचं कॅल्क्युलेशन बाकी आहे, त्यामुळे क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण झाल्यावर जवळपास वीस वीस फेब्रुवारी ते पंचवीस वीस फेब्रुवारी ते एकवीस बावीस फेब्रुवारी पर्यंत क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि हे सर्व क्लेमचं कॅल्क्युलेशन झाल्यावर कृषी विभागाला हे सगळा डाटा देण्यात येईल आणि कृषी विभागाला डाटा भेटल्यावर मग विमा कंपनीला याची वाटपाची मान्यता देण्यात येईल आणि नंतर राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान भेटल्यावर या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पिकाचं वाटप होणार असल्याची माहिती सध्या आलेली आहे. मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या आपले आपल्या हक्काचे YouTube channel D S news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.